नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
राष्ट्रीय किटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम नागरी हिवताप योजना मलेरिया विभाग पंढरपूर नगरपरिषद पंढरपूर यांच्या वतीने जनजागृती रॅलीचे आयोजन. पंढरपूर प्रतिनिधी ज्योतिराम कांबळे. पंढरपूर नगरपरिषद पंढरपूर यांच्या वतीने आज जागतिक हिवताप दिनानिमित्त पंढरपूर शहरांमधून डासांपासून खबरदारी घेण्यासाठी रॅलीचे आयोजन करण्यात आले. रॅलीमध्ये नागरिकांच्या हिताच्या घोषणा देण्यात आल्या. घरातील इमारतीवर पाण्याच्या टाक्यांना व्यवस्थित झाकण असावे म्हणून सर्वांना संबोधित करण्यात आले. मी गावाचा, गाव माझे, गावाचे आरोग्य चांगले ठेवणे आपल्या प्रत्येकाच्या हातात आहे याची मला जाणीव आहे. स्वच्छ गाव निरोगी गाव. मी गावात पाण्याची डबकी साचू देणार नाही, अशी डबकी वेळीच बुजवेल. मोठ्या पाणीसाठा गप्पी मासे सोडण्यासाठी प्रयत्न करेल. खिडक्यांना डास प्रतिबंधक जाळ्या बसवेल. झोपताना मच्छरदाणीचा वापर करेन. डासांपासून अवश्य खबरदारी घेण्यासाठी इतरांना सांगेन. दर आठवड्याला घरातील पाण्याची मोठी पिंपळे टाकी मोकळी करेल, स्वच्छ करेन. गुरांचे गोठे स्वच्छ ठेवेन. या व अशा प्रकारची माहिती मलेरिया विभागाकडून देण्यात आली. या रॅली प्रसंगी मलेरिया विभागाचा सर्व स्टाफ उपस्थित होता.
मी गावाचा, मी गावाचा, गाव माझे, गाव माझे, गावाचे आरोग्य चांगले ठेवणे, गावाचे आरोग्य चांगले ठेवणे आपल्या प्रत्येकाच्या हातात आहे, आपल्या प्रत्येकाच्या हातात आहे, याची मला जाणीव आहे, याची मला जाणीव आहे. स्वच्छ गाव, स्वच्छ निरोगी गाव, निरोगी स्वच्छ गाव, स्वच्छ गाव निरोगी गाव. मी गावात, मी गावात पाण्याची डबकी, पाण्याची डबकी साचून देणार नाही, साचून देणार नाही. अशी डबकी, अशी डबकी वेळीच बुजवेल, वेळीच बुजवेल. मोठ्या पाणी साठ्यात, मोठ्या पाणी साठ्यात गप्पी मासे, गप्पी मासे सोडण्यासाठी, सोडण्यासाठी प्रयत्न करेल, प्रयत्न करेल. खिडक्यांना, खिडक्यांना डास प्रतिबंधक, डास प्रतिबंधक जाळ्या बसवेल, जाळ्या बसवेल. झोपताना, झोपताना मच्छरदाणीचा वापर करेल, मच्छरदाणीचा वापर करेल. झोपताना, झोपताना मच्छरदाणीचा, मच्छरदाणीचा वापर करेल, वापर करेल. डासापासून, डासापासून खबरदारी घेण्यासाठी, खबरदारी घेण्यासाठी इतरांनाही सांगेल, इतरांनाही सांगेल. घरातील, घरातील इमारतीवरील, इमारतीवरील पाण्याच्या टाक्यांना, पाण्याच्या टाक्यांना व्यवस्थित झाकण असावे, व्यवस्थित झाकण असावे म्हणून सर्वांना सांगेल, म्हणून सर्वांना सांगेल. दर आठवड्याला, दर आठवड्याला घरातील, घरातील पाण्याची, पाण्याची मोठी पिंपळे, मोठी पिंपळे मोकळी करेल, मोकळी स्वच्छ करेल. गुराचे कोठे स्वच्छ ठेवेल. हे सारे करण्यात माझे आणि माझ्या गावाचे हित समावले आहे. या छोट्या छोट्या गोष्टीमुळे डासाची पैदास थांबेल. डास आपल्याला चावणार नाही. आणि मग डासामुळे होणारे हिवताप, डेंग्यू, चिकनगुनिया, जापानी मेंदूज्वर, जापानी मेंदूज्वर यासारखे आजारही आपल्याला होणार नाही. गाव रोगराईपासून मुक्त होणे म्हणजे गावाला आरोग्य स्वराज्य मिळणे होय. आपले आरोग्य आपल्या हाती. आपले आरोग्य आपल्या हाती. आपण रोखू रोगाच्या साथी. आपण रोखू रोगाच्या साथी. जय हिंद, जय हिंद.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.